हेच आहे विश्व मैत्रेय बुद्धिस्ट संघ, रजिस्टर नंबर महाराष्ट्र तीनशे पंचवीस शून्य सात F two two six zero three, Ramgiri, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
नाही नाही, काहीच नव्हतं ना त्यावेळेस, ओपनच होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या इथे इथेच आपण हे पाहिलं होतं.
नाही, एवढंच आपण केलं.
तर हा मोठा परिसर आहे. या ठिकाणी संपूर्ण सागवान वृक्ष लागलेले दिसतात. फॉरेस्ट ऑफिसचा काही भाग असावा हा. तसेच काही आपल्या भीमसैनिकांनी आपल्या आप्तेष्टांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे. अशा प्रकारचे वाहन या ठिकाणी येऊन या परिसराचा लाभ घेत आहेत.
रमणीय स्थळ आहे, याचा विकास व्हावा. विकास मंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावे.
हे पर्यटनासाठी उत्कृष्ट स्थळ असून
नागरी विकास मंत्री श्री बावनकुळे यांना विनंती आहे की यांनी या स्थळाकडे
पर्यटन मंत्रालयाने याकडे लक्ष द्यावे.
आणि या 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 स्थळाचे विकास कामी सहयोग करावे.
लोकांची अशी अपेक्षा आहे की महसूल मंत्री
हां, महसूल मंत्री महसूल मंत्री हां ठीक, महसूल हां
बावनकुळे यांनी या स्थळाकडे लक्ष देऊन याचा विकास करावा, अशा प्रकारची अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
नागरिक व्यक्त करत आहे.
हे बघा किती सुंदर असं स्थळ आहे.
Hello, out of station. Yes, अभी मना लो, थर्टी फर्स्ट के दिन कोई केस वेस नहीं होना, ठीक है? बंद है आज, कल चालू है.
आराम से लो, चढ़ते चढ़ते लो.
आपण दुसऱ्या मार्गाने आलो. बोला बोला माझा.
चलो आवाज दो, बोलना सबको.
हीच ती भव्य इमारत जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला समर्पित होणारी आहे. या ठिकाणी विश्वमैत्रेय बुद्धिस्ट संघ नागपूर द्वारा ही इमारत बांधण्यात येत आहे. अत्यंत रेखीव अशी इमारत आहे. उत्कृष्ट असा आर्किटेक्ट लाभलेला असावा. सुंदर असं आर्किटेक्चर या इमारतीचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु दानाअभावी काम थांबलेलं आहे. या बघा पायऱ्या किती सुंदर मार्बल लावलेला आहे. एवढी सुंदर इमारत या ठिकाणी होऊ घातलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं होतं की आपल्या उत्पन्नातील विसावा हिस्सा धम्मदानाकरिता खर्च करावा. तर माझी अशी नम्र विनंती आहे बौद्ध अनुयायांना की आपल्या उत्पन्नातील थोडा नाही थोडा भाग या बांधकामास दिल्यास ही पूर्ण इमारत सुसज्ज होईल आणि या ठिकाणावरून बुद्ध आणि बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान पोहोचवल्या जाईल अशा प्रकारची अपेक्षा वर्तविण्यात येत आहे. हे बघा किती सुंदर सुंदर असं पिल्लरचं काम झालेलं आहे. अर्ध काम झालेलं आहे, बरंचसं काम शिल्लक आहे. हे आपल्या दानाच्या भरोशावरच हे काम होत आहे. हे बघा पुन्हा इथे वरती जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत, मार्बल लावलेले आहेत. तर दान देण्यास हात आखडता न घेता आपण बौद्ध अनुयायांनी भरपूर दान करावे अशी VRUTTNAMA ह्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणास विनंती करीत आहे. हे बघा चारही बाजूने निसर्गरम्य परिसर, डोंगराळ भाग आणि हा <clears throat> सर्वात वरती डोंगराच्या माथ्यावर ही भव्य अशी इमारत उभी आहे, उभी होत आहे. हे बघा पूर्ण चारही बाजूने आपल्याला डोंगराने वेढलेला दिसेल. एवढं निसर्गरम्य ठिकाण या नागपूर जिल्ह्यामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त हेच कळमेश्वरच्या जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि तेही चारही बाजूने डोंगर डोंगराने वेढलेलं आहे. बाजूलाच मोठा तलाव आहे. अशा प्रकारचं हे निसर्गरम्य ठिकाण बुद्धवन या नावाने प्रसिद्ध आहे. या ठिकाणी प्रत्येक बौद्ध अनुयायांनी किमान रविवारच्या दिवशी तरी यावे आणि याच्या विकासाकरिता हातभार लावावे. हे ठिकाण पुण्या मुंबईसारखं ठिकाण आहे. जसं पुण्यामध्ये आपल्याला टेकड्याच टेकड्या पाहायला मिळतात, तशा प्रकारच्या टेकड्या आपल्याला ह्या कळमेश्वर तालुक्यामध्ये बुद्धवन या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याचा विकास झाल्यास खरोखर हे प्रेक्षणीय स्थळ आणि एक धम्माचं पालन करणारं स्थळ होईल आणि या ठिकाणाहून बुद्धाच्या धम्माचा विचार प्रसारित होईल. त्यासाठी बौद्ध अनुयायांनी याला दान देऊन विकसित करण्यास हातभार लावावा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. बुद्धवनमध्ये आलेले हे सर्व धम्मानुयायी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अत्यंत नैसर्गिक प्रेक्षणीय स्थळ हे असून या ठिकाणी बौद्ध धम्मियांनी दर रविवारला आल्यास या ठिकाणाचा निश्चितपणे विकास होईल अशा प्रकारची अपेक्षा वर्तविण्यात येत आहे.
पोस्ट कर दो, पोस्ट कर दो. देखो कल से डेवलपमेंट चालू हो जाएगा इधर, वहाँ चालू हो जाएगा, पब्लिक का ये हो जाएगा, है कि नहीं?
धारगावे साहेब,
हो,
या प्रसंगी आपण काय सांगाल?
हे स्थळ अगदी सुंदर आहे,
रमणीय आहे,
रमणीय आहे.
निसर्गाने आच्छादलेला आहे,
विकासाकरता थोडा वेळ लागेल. जसजसे इथं धम्म अनुयायी येतील, दान करतील इथं, तसतसा विकास होत राहील इथे.
निसर्गाने आच्छादलेला आहे.
पण जास्तीत जास्त लोकांनी संख्येने इथं जर भेट दिली तर बरं होईल, लवकर आणखी विकास होईल असं वाटते.
हम्म. आमचे ॲडव्होकेट लवात्रे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी ह्या ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. याबाबत आपण काय सांगू शकाल बुद्धवनबद्दल?
मित्र साहेब, बुद्धवन आतापर्यंत पुष्कळ प्रसिद्धी झालेलं आहे आणि अनेक लोक येतात आहे, अनेक अनुयायी इथे इथूनच नाही आणि बारगाव करून येतात आहे. आणि हे मला वाटते की एक पिकनिक स्थळ बनेल आणि रमणीक राहील आणि सगळ्यांना माझ्या जय भीम.
लागून रे तर त्याला लागून द्या रे.
हम्म? हम्म. अशा प्रकारचं स्थळ आहे. पहाडी एरियामध्ये हे स्थळ आहे आणि मला वाटते जवळपास पंधरा ते वीस एकरमध्ये हा परिसर असावा. आपण ह्या कमिटीच्या आयोजकांची भेट घेऊया आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती आपण जाणून घेऊया.
वो दिखता नहीं वैसे. लाइट है ना, नहीं वो वैसे ही दिखता.
चला,
मार दे मार.
हा खरोखर नैसर्गिक निसर्गरम्य भाग असून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या विचारांचा प्रसार होत असतो. हे पहा, या ठिकाणी बुद्धानुयायी बसून आहेत आणि धम्मदान सुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे.
हे आमचं VRUTTNAMA YouTube channel आहे आणि हे सर्व आमचे भीमसैनिक या ठिकाणी पर्यटनासाठी आलेले आहेत. चंद्रभागा जलाशय या जलाशयाचं नाव आहे. अत्यंत विस्तीर्ण असा हा जलाशय असून इथे मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठ्याची सोय या जलाशयाच्या माध्यमातून होते. येथील शेतकरी ओलिताची शेती करण्यासाठी या जलाशयाचा वापर करतात. पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा शुद्धीकरण करून याचा वापर होऊ शकतो. पर्यटन मंत्रालयाने मात्र या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था केल्यास या ठिकाणी जलद गतीने या भागाचा विकास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पर्यटन मंत्रालयाने या ठिकाणी येऊन याचं संगोपन करावं आणि पर्यटनाच्या सुविधा निर्माण कराव्या, जेणेकरून नागपूरवरून पर्यटक या ठिकाणी येतील, अशा प्रकारची या गावच्या लोकांची अपेक्षा आहे. धन्यवाद.